नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार मंगळवार. आपण एक तीन वाजता आणि एक जवळपास आता साडेपाच वाजता एक व्हिडिओ शूट करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आवकेत वाढ बघू शकता. जवळपास चार एक लाईनी लागले, चार लाईनी लागल्या आणि बाजारभावात सुद्धा बदल झालेले. ते बदल आपण बा मंडीत जाऊन बघूयाच. तत्पूर्वी जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करायला विसरू नका. मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया. सरासरी आता जवळपास सव्वा पाच साडेपाचचा टाईम आहे. काय भाव चालू आहे मंडीत जाऊन बघू. सरासरी मंडीत गर्दी आहे मित्रांनो, बघू काय काय भाव मागितलं भाऊ.
मागितले पाचशे अकरा रुपये.
पाचशे अकरा. नवीन आहे माल. व्हरायटी कोणती?
अरे माने ना.
कुठला माल?
चांदवड जोपूळ.
चांदवड जोपूळ. सरासरी मित्रांनो जर बघितलं पाचशे रुपयापर्यंत मागितले असं शेतकरी सांगताय. बघू काय भाव मागितले काका?
काय साडेतीनशे.
कुठला माल आहे?
अडगाव टप्पा.
साडेतीनशे का बरं माहिती?
मीडियम आहे.
किती कुठं आहे?
अंदाज तरी दहावा बारावा.
मीडियम भाऊ सुपर आहे. अरे म्हणा काय भाव मागितलं बाबा?
चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे. कुठला आहे माल? नांदुर्डी. नांदूर. काय भाव मागितले काका?
पाचशे
पाचशे पाचशे पंचवीस.
पंचवीस. पाचशे पंचवीस. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
पाचशे सहाशे पंचवीस.
कुठला आहे माल?
बोपेगाव.
बोपेगाव. पाचशे एक्कावन्न. सुपर आहे. अरे माने ना. कुठला आहे माल? उर्दूळ. काय भाव मागितलं भाऊ?
साडेचारशे पाचशे.
कुठला आहे माल?
ते मालाचा
काय भाव मागितले?
तुमचे व्हिडिओ चालू झाले.
चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे.
मजा नाही पण.
मित्रांनो, सरासरीच्या अवक्यात वाढ झाली, त्याच्यामुळं जरासं आपण बघितलं तर व्यापारी वर्ग थोडासा कमी मार्केटमध्ये. दुपारच्या तुलनेत जर बघितलं तर मार्केटमध्ये व्यापारी कमी आणि आवक वाढली, त्याच्यामुळं शेतकरी म्हणताय आता जवळपास पाच पन्नास रुपयांनी थोडंसं डाऊन आहे मार्केट असं आपल्याला दिसतंय. बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, त्याच्यामुळं मग काही माल लेट झाले, त्याच्यामुळं आता सध्या मार्केटमध्ये आपल्याला गर्दी दिसते. जवळपास चार लाईनीची गर्दी आहे.
काय हो मागितलं काका?
दिले साडेचारशे.
साडेचारशे.
हे पावणे पाचशे रुपये दिले.
कमी मागू राहिले.
हे मीडियम म्हणून साडेचार.
मिडियम आहे साडेचारशे.
क्या मंडी चालू है आज की?
साढ़े पाँच सौ रुपये हाई रेट.
High rate.
शेटला सांगा जरा मंडी बढाव म्हणा.
मंडी बढ़ाओ जरा, वीडियो चल रहा
बोलो बोलो, ज्यादा बोलो थोडा.
ना तुम्ही बोल लो.
थोडं मंडी बढाव म्हणा.
हाई रेट साढ़े पाँच सौ रुपये और मीडियम माल का जो है लोकल चार चार साढ़े चार सौ.
ठीक. कुठला आहे काका माल? व्हरायटी कोणती?
अरे माने.
किती टक्के माल आहे अजून चालू खोड्या?
हा चालू झाला.
हा.
हा जाऊन निम्मा आहे, पन्नास टक्के आहे.
साधारण प्लॉटची परिस्थिती कशी आहे आता सध्या?
हे मागची चांगली आहे, पण हे पहिले गेली खराब झाली.
नंतरच्या लागवडी आहे का?
हर लई लागवडी.
हा.
भरपूर.
चालेल चालेल.
चांगली तंबट राहते.
हा ना.
मंडी फुल.
<laughs> मार्केट राहील ना पण?
मार्केट राहिलं पाहिजे मग शेट.
काय मार्केटची काय परिस्थिती पुढं?
मार्केट छः सौ से तीन सौ.
के रहेगा, ज़्यादा नहीं बढ़ेगा?
ज़्यादा नहीं बढ़ेगा. छः सौ रुपये बहुत हो गई किसान को, चार सौ मिले कंटिन्यू तो बहुत है.
हाँ.
शुरू से लास्ट तक का चार सौ भाव मिल जाए तो बहुत होता है वो.
नाही नाही कमी भाव मिळाले की सगळं चालत.
एक सौ मिलना चाहिए. हाँ.
मंडी वाढती.
जाओ निकालो.
मित्रांनो, सरासरी साडेचारशे ते पाचशे रुपयेपर्यंतची मंडी आपल्याला चालू दिसते आता सध्या. काय भाव मागितलं?
सांग व्हिडिओ चालू.
काय भाव मागितला काका? काय भाव मागितला?
चारशे एकतीस.
सेठ जी, काय मंडी क्या चालू है आज की?
मंडी पाँच सौ रुपया.
क्यों इतना कम क्यों हो गया आज?
पाऊस पाऊस.
पाऊस चालू है का?
पाऊस आहे, पाऊस. तिकडे बी पाऊस आहे ना, रात्रीपासून पाऊस तिकडे बी आहे.
कुठे?
दिल्ली.
दिल्ली. काय रेट मागितला आज?
पाचशे रुपये.
कुठला माल आहे? व्हरायटी? अरे मा काय हो मागितलं काका?
हे लावलं झालं का?
अजून नाही झाला का? मित्रांनो, आजची आवक वाढ आहे, त्याच्यामुळं जर सरासरी कॅरेटचा विचार केला तर वीस किलोचे कॅरेट जवळपास पन्नास ते साठ हजार दररोजचे कॅरेट यायचे. त्या कॅरेटात आज वाढवून जवळपास सत्तर ते ऐंशी हजार कॅरेट पिंपळगाव बसवंत मार्केट समितीमध्ये आज आपल्याला दिसतील असा एक अंदाज आहे. तुम्ही आवक बघू शकता. आजची आवक जवळपास चार लाईन आहे, त्या चार लाईनींमध्ये ही आवक आहे. काय हो मागितलं काका? अजून नाही मागितलं. आपले मित्र आहे शोएब पिंजरे. काय हो मागितलं भाऊ?
चारशे एकावन्न रुपये मागितलंय भाऊ.
चारशे एक्कावन्न रुपये. नवीन चालू झाला का?
नवीन चालू झालेलं.
कुठला माल आहे?
कसं बसू ना.
कसबे सुके ना. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
साडेपाचशे पर्यंत तरी जायला पाहिजे.
साडेपाचशे पर्यंत. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं? साडेचार. कुठला माल आहे? चांदवड.
काय भाव माहिती आहे काका?
काय चारशे साडेचारशे मागायचं.
चारशे साडेचारशे. मंडीमधील गर्दी मित्रांनो कमी झालेली दिसते आपल्याला व्यापाऱ्यांची. काय भाव माहिती आहे काका?
पाच सौ पाच सौ साढ़े चार सौ.
पाचशे साडेचारशे. कुठला माल आहे?
ठेंगोडा दोन्ही ठेंगोडा.
व्हरायटी?
अरे
ठीक आहे, फार्म असेल. काय हो मागितलं काका? अजून नाही मागितलं. कुठला माल आहे? आज आवक वाढली का पावसामुळं? नेमके काय पावसामुळं का? पावसामुळे गर्दी झाली मित्रांनो, त्याच्यामुळे आज जवळपास जर बघितलं तर पन्नास ते शंभर पन्नास ते सत्तर रुपयांनी मार्केट डाऊन आहे आता सध्या.
आमच्याकडे दाखवा. हो, आमच्याकडे दाखव तुम्हाला रेट इकडे.
काय हो मागितलं भाऊ आज?
आज आमचे गेले पाचशे पस्तीस रुपये.
पाचशे पस्तीस.
हा, एक तास झाला, पण वीस कॅरेट वापस आले.
कधी आले होते? एक तासापूर्वी. हां,
ते साडेचारशे साडेतीनशे असे मागू राहिले.
एका बरं वापस आले.
एक आणि थोडा मिडियम माल आहे,
काय हो मागितले?
ते साडेतीनशे साडेचारशे.
कुठला माल भाऊ?
देवळ्याचा वाजगाव खर्ड लोकल लोकल एकवीस चौऱ्याहत्तर व्हरायटी पाचशे एकतीस ही आर्यमान.
ते लोकल खाली झाले गुवाहाटी. पाचशे एकवीस चौऱ्याहत्तर होती. ही कोणती व्हरायटी? ठीक आहे, चालेल चालेल.
आणि माल लगेच टाक.
पुढे होते ना तुम्हाला.
काय भाव मागितलं काका? हा काय भाव मागितलं?
हा, काय साडेचारशे पाचशे म्हणून राहिले.
व्हरायटी कोणती?
अरे मन.
अरे माने का?
हा.
अशा प्रकारे मित्रांनो जर बघितलं तर सरासरी तुम्ही आवक बघू शकता. साडेपाच वाजले सायंकाळचे आणि आवक पण बऱ्यापैकी चार लाईन अजून पण टिकून आहे. आणि बाजारभावाचा विचार करता साडेचारशे ते पाचशेपर्यंत सरासरी मार्केट आहे. साडेचारशे लोकल माल मीडियम माल जाते. काही माल जे मीडियम आहे चारशे रुपयांनी सुद्धा मागताय, कारण आवकेत वाढ झाल्यामुळे आज बाजारभाव थोडा घटलाय असं आपल्याला दिसतंय. दुपारच्या तुलनेत सुद्धा आज पन्नास रुपयांनी मा बाजारभाव कमी आहे. मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.